मित्रांनो, भात शेतीला पाणी कसं मिळतं भरपूर प्रमाणात, तर ते तुम्हाला दाखवतो. नॅचरली एकदम नैसर्गिक सोर्स आहे पाण्याचा, कुठेही आपल्याला पाणी द्यावं लागत नाही शेतीला, तर निसर्गानेच ती व्यवस्था केलेली आहे भात शेतीसाठी आणि आपल्या पूर्वजांनी ती सिस्टम पुढे मेंटेन ठेवली आहे. त्यामुळे आपल्याला भात शेतीसाठी जास्तीचं पाणी कुठून आणावं लागत नाही. पावसाळी शेती असल्यामुळे हे आपणच भात शेतीला पाणी पुरवलं जातं आणि ते कसं येतं ते तुम्हाला मी दाखवतोय. पहा, हे पहा, हे जे पाणी वाहून येताना आपण बघतो आहोत ना, हे असं वरून येतं आहे पाणी. या ॲक्च्युली खरं तर पायवाटा आहेत, पायवाटा आपल्या आहेत, पण पावसाळ्यात हे छोटे छोटे असे असे ओढे बनतात. आणि तिथे तुम्ही पाहिलं तर हे बघा, प्लास्टिक घेऊन बाळा आहे ना, आपला बाळा भाऊ, तो ते पाणी वळवण्याचं काम करतोय. तिकडचीच माती खोऱ्याने उचलायची, रान उचलायचं आणि त्या पाण्याचा जो रस्ता आहे तो बदलून आपल्या मळ्याकडे करायचा. हे बघा, तर ते काम तो करतो आहे तिथे. तर हे पाणी जे येतं आहे हे ॲक्च्युली जे डोंगर आहेत, म्हणजे उतार आहेत, तिथून हे पाणी असं नैसर्गिकरित्या असं वाहत येत आहे. आणि हे इथून हे पहा, हे असं, हे बघा, हे असं वेगवेगळ्या वाटेने पाणी येत आहे. एक बघा, एक इथून येत आहे, इथून दिसते तुम्हाला, हे वरून वरून येते इथून. आणि इथे मग त्याने पुन्हा तो इथे तिथे दिसतोय तो बांध घालून त्याने पाणी ते शेतामध्ये वळवलंय आणि आता हे आपल्या परसामधनं पाणी आपल्या शेतामध्ये जाणार. तर असं ही नैसर्गिक irrigation ची सिस्टम आहे भात शेतीसाठी. हे आपल्या परड्यामधून, घराच्या मागे जो परडा आहे त्या परड्यामधून हे बघा, हे पाणी असं असं पाणी वाहत वाहत आणि आपल्या परड्यामधून ते आपल्या परड्याला लागूनच शेत आपलं सुरू होतं, तर तिथे ते जात आहे. आणि नंतर मग जे शेत असतात, कोपरे जे असतात, ते कोपरे असे स्टेप्ससारखे असतात. तर मग त्या एका कोपऱ्यातून पाणी दुसऱ्या कोपऱ्यात, दुसऱ्या कोपऱ्यातून तिसऱ्या कोपऱ्यात, अशी ती सिस्टम डेव्हलप केलेली आहे आपल्या पूर्वजांनी आणि त्याचा आनंद आपण आज घेतो आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भात शेतीला नैसर्गिकरित्या पाणी मिळत असतं आणि भात शेतीचं सिंचन होत असतं. पुढे जेव्हा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस कमी होतो त्यावेळेस देखील डोंगर दऱ्यांमध्ये साचलेले जे पाणी आहे ते वाहत येतं आणि भात शेतीचं आपोआप नैसर्गिकरित्या सिंचन होत असतं. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.